पप्पी द्या ना. पप्पी द्या ना. ओ पप्पा, पप्पी द्या ना. पप्पी द्या ना. पप्पा, पप्पी द्या ना. पप्पा, पप्पी द्या ना. एक पप्पा, एक पप्पी द्या ना. द्या ना पप्पी मला पप्पा.
हा.
पप्पा, ऐका ना. प्लीज द्या ना. एक पप्पा, एक पप्पा, प्लीज द्या ना पप्पी. वाटलं, वाटलं, वाटलं. पप्पा, पप्पा, द्या ना पप्पी, प्लीज. ना. ऐकत नाही.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. चिमुकलीने अक्षरशः घरात कहर करून ठेवला आहे. तर मुली तर बापाच्या लाडक्या असतातच, तर ते तर काही विषय नाही की मुली बापाच्या लाडक्या नसतात. तर एका अशाच छोट्याशा चिमुकलीनं तिच्या पप्पासाठी वेड बघितलं का तुम्ही? तर ती तिच्या पप्पाला म्हणत होती की पप्पा मला पप्पी द्या ना. तर तिचे पप्पा तिला पप्पी देत नव्हते, तिच्यावर रागावले होते. तर पप्पांसाठी वेडी झालेली चिमुकली पप्पाला म्हणते, पप्पा द्या ना पप्पी. तर अक्षरशः छोट्याशा चिमुकलीनं तर अख्ख्या महाराष्ट्राला वेड लावलेला आहे. एवढ्याशा छोट्याशा चिमुकलीचा व्हिडिओ तुफान व्हायरल होत आहे. तर तिचं पप्पासाठी प्रेम बघून तर मला हा तिचा व्हिडिओ खूप छान आवडला. तर सध्या सोशल मीडियावर हा व्हिडिओ खूप धुमाकूळ घालत आहे आणि एवढ्याशा छोट्याशा चिमुकलीचं तिच्या पप्पांप्रती प्रेम बघून तर अक्षरशः नेटकऱ्यांनी तर कमेंटमध्ये भरभरून प्रतिसाद दिलेला आहे. तर मला या चिमुकलीचा व्हिडिओ आवडला, तुम्हाला आवडला का नाही नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, बाय बाय, धन्यवाद.